तब्बल पंचावन्न वर्षांनंतरची मैत्री पुन्हा बहरली. पंचावन्न वर्षांचा प्रदीर्घ काळ लोटल्यानंतर वाघोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे त्र्याहत्तरच्या पहिली ते सातवी या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी नुकताच एक अनोखा आणि अविस्मरणीय स्नेहमेळावा आयोजित करत आपल्या शालेय जीवनातील सोनेरी आठवणींना पुन्हा एकदा उजाळा दिला. आयुष्याच्या वेगवेगळ्या वाटांवर गेलेले हे जुने मित्र एकत्र आले आणि त्यांच्या गप्पांची मैफिल चांगलीच रंगली. या सुंदर सोहळ्याचं आयोजन करण्यात उत्तमराव माने यांनी विशेष पुढाकार घेतला. त्यांच्याच मालकीच्या जिजाऊ फार्म हाऊस येथे सर्व जुने मित्र एकत्र आले. हा स्नेह मेळावा केवळ एक औपचारिक भेट नव्हती, तर तो भूतकाळ आणि वर्तमानाला जोडणारा एक भावनिक पूल होता. अनेक वर्षांनी एकमेकांना भेटल्यानंतर मित्रांच्या चेहऱ्यावरील आनंद अगदी ओसंडून वाहत होता. काही मित्रांना पाहून इतरांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. वर्गात केलेली मस्ती, डब्याची देवाणघेवाण, मैदानावरचे खेळ आणि शिक्षकांनी दिलेला अनमोल सल्ला अशा अनेक आठवणींनी वातावरणात जणू पुन्हा एकदा बालपण अवतरले होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनाला आकार देणाऱ्या आदरणीय गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. जुने शिक्षक या सोहळ्याला उपस्थित राहू शकले नसले तरी त्यांच्याविषयीच्या आठवणी आवर्जून सांगण्यात आल्या. या भेटीदरम्यान मित्रांनी एकमेकांच्या सुखदुःखांची चौकशी केली आणि जुन्या आठवणींनी गहिवरलेल्या वातावरणात भविष्यातही संपर्कात राहण्याचा आणि दरवर्षी असाच स्नेहमेळावा आयोजित करण्याचा संकल्प केला. वाघोलीच्या मातीत रुजलेल्या या मैत्रीचा बंध या निमित्ताने अधिक घट्ट झाला. आपली शाळा, आपली माणसं या भावनेने भारावलेल्या या सोहळ्याने सिद्ध केले की मैत्रीचे बंध काळाच्या कसोटीवरही चिरंजीव राहतात. या स्नेहमेळाव्यात या जुन्या मित्रांनी एकमेकांना छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांच्या मैत्रीचे प्रतीक जपले. याशिवाय ज्या मित्रांनी समाजाच्या विविध क्षेत्रात मोठे यश मिळवले, त्यांचा इतरांनी टाळ्यांच्या गजरात विशेष सन्मान केला. यात काही डॉक्टर होते, काही अभियंते, काही शेतीत प्रगती केलेले शेतकरी आणि यशस्वी उद्योजक होते. या सन्मानामुळे मित्रांमधील परस्परांबद्दलचा आदर आणि प्रेम अधिकच वाढले. या अविस्मरणीय दिवसाची आठवण कायम जपण्यासाठी सर्व मित्रांनी एकत्र येऊन ग्रुप फोटो काढले. शाळेच्या जुन्या फोटोंच्या आठवणी ताज्या करत त्यांनी तेच फोटो पोज पुन्हा देऊन अनेक छायाचित्रे काढली. या सोहळ्याच्या शेवटी सगळ्यांनी मिळून सामूहिक भोजनाचा आस्वाद घेतला, जिथे जेवणापेक्षा गप्पांची चव अधिक गोड होती.